अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुरस्कृत विद्यापीठ विकास मंचातर्फे मुंबई विद्यापीठ अधिसभेच्या निवडणुकीसाठी शहापूर ठाण्याचे जयेश विजय शेखावत, सचिव, भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश यांचा अर्ज दाखल. जयेश शेखावत यांनी दोन हजार सतरामध्ये रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीतून राजकारणात पदव्युत्तर शिक्षण घेतले. नंतर त्यांनी नऊ राज्यांच्या निवडणुकीचं नेतृत्व करत जिंकून आणल्या. त्यांच्या या गुणांना पाहत त्यांच्यावर दोन हजार एकवीसला महाराष्ट्र प्रदेशची जबाबदारी टाकण्यात आली. विद्यार्थी संपर्क प्रमुख असताना त्यांनी विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कांसाठी खूप आंदोलने तसेच मागण्या करत ते अंमलात आणली. त्यांच्या कामाची पद्धत पाहत भाजपा वरिष्ठांनी दोन हजार तेवीसला त्यांना भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव पदावर पदोन्नती केली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुरस्कृत विद्यापीठ विकास मंचाच्या वतीने मुंबई विद्यापीठाच्या अधिसभेच्या आगामी निवडणुकीसाठी दहापैकी दहा जागांवर जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. निवडणुकीतील सर्व उमेदवार हे विद्यापीठाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून यांच्या उमेदवारीमुळे विद्यार्थ्यांच्या समस्यांचे निराकरण, संशोधन क्षेत्रात नवी दिशा आणि विद्यापीठाच्या प्रशासकीय प्रक्रियेत पारदर्शकता येण्यासाठी प्रयत्न केले जातील. विद्यापीठ विकास मंचाच्या वतीने सर्व संबंधित घटकांना आणि विद्यापीठाच्या परिवारातील सदस्यांना यांच्या उमेदवारीला समर्थन देण्याचे आवाहन करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.